नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
आठ मार्चला स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान महिला मंडळाच्या वतीने महिला दिन होतोय साजरा. येत्या आठ मार्चला जागतिक महिला दिन असून या निमित्ताने अक्केवार वाडी निर्माण नगर तुकुम चंद्रपूर येथील स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान महिला शारदा मंडळाच्या वतीने आनंद मेळावा, स्टॉल डेकोरेशन, देशभक्तीपर ग्रुप भजन स्पर्धेचे संमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आली असल्याची माहिती सुवर्णा लोखंडे यांनी काल या प्रतिनिधीशी चंद्रपूर मुक्कामी बोलताना दिली. दरम्यान सहज सुचल महिला व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोदक यांनी मंडळाच्या प्रमुख पदाधिकारी सुवर्णा लोखंडे यांचे गुरुवारी संध्याकाळी या कार्यक्रमाविषयी एक मनोगत जाणून घेतले. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.
सुवर्णाताई, महिला दिनानिमित्त आपल्या संघटनेतर्फे नेमक्या कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे?
स्वामी समर्थ महि गुरुकुंज उद्यान महिला मंडळाच्या माध्यमातून आम्ही समूह गीत स्पर्धा स्पर्धा नाही संमेलन ठेवलेलं आहे आणि महिलांकरिता डान्स, महिला बचत गटांकरिता आम्ही आनंद मेळावा आणि स्टॉल डेकोरेशन, तसंच महिलांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन, तसंच व्यावसायिक मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे.
हा. अच्छा.
आणि प्रत्येक गेल्या आम्ही चार वर्षापासून हा मोठ्या प्रमाणात मोठा आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी गुरुकुंज उद्यानाच्या या प्रांगणामध्ये दरवर्षी घेत आहोत आणि भरपूर प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळत आहे आम्हाला. महिलांचा उत्साह पाहता जसं आमच्या महिला एवढ्या उत्साहाने प्रतिसाद देतात की पहिल्या वर्षी आम्ही चाळीस तर यावर्षी पन्नास ते पन्नास महिलांनी एका सा एकसारख्या साड्या, सगळी तयारी महिलांनी एकदम आपल्याकडे लग्न असल्यासारखं म्हणजे ती तयारी असते आमची महिला दिनाची, वर्षातून एकदा करतो आम्ही आणि भरपूर खूप सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत असतो.
छान छान. ताई, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आणि अतिथी कोण उपस्थित राहणार आहेत?
हां, आमच्या या कार्यक्रमाकरिता या दरवर्षी तर महान व्यक्ती असतातच असे, पण यावर्षी आमचे आवडते आमदार सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, तसेच सन्माननीय आमदार आमचे लाडके आमदार चंद्रपूर विभागाचे किशोरभाऊ जोरगेवार, तसेच शिक्षक या शिक्षक संघाचे आमदार श्रीमानजी सुधाकरजी आडभाले सर आणि तसेच रा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सा सन्माननीय राहुल भाऊ पावडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि तसेच आमच्या वार्डातील समाज सामाजिक कार्यकर्ते असे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
छान.
ताई, दरवर्षी आपण महिला दिनाच्या दिवशी हा कार्यक्रम करता काय?
बिलकुल, आम्ही दरवर्षी गेले अठरा एकोणीस वर्षापासून हा कार्यक्रम राबवतच आहोत, पण एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही गेले चार वर्षापासून करीत आहोत. आमच्या स्वामी समर्थ महिला गुरुकुंज उद्यान महिला मंडळाच्या माध्यमातून आम्ही भव्य दिव्य असा हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी सादर करत असतो आणि महिलांचा खूप सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आणि महिलांच्या आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटचे आम्ही असे काम प्रत्येक महिलांकडे वाटून दिलेले असतात आणि त्या इतक्या उत्साहाने करतात की एका व्यक्तीचं नाव घेऊ शकणार नाही. आमच्या पन्नासही महिला सन्माननीय आहे आणि खरंच त्यांचं कार्य त्याची आम्ही हे तुलना करू शकत नाही. त्या इतक्या धडाडीने काम करत असतात सगळ्या. तेव्हाच आमचा हा कार्यक्रम इतका सुंदर म्हणजे सक्सेसफुल असतो की आम्ही शब्दात मांडू शकत नाही. खूप सुंदर असा कार्यक्रम.
ताई, दरवर्षी तुम्हाला म्हणजे सगळ्या महिलांचा असा प्रतिसाद मिळतो काय प्रोग्राम?
हो, खूपच, म्हणजे इतका आवडीने जसं आमच्याकडे लग्न असल्यासारखा कार्यक्रम असतो आणि सगळ्या महिला साड्या म्हणजे स्वतःची इतकी, जसं एखाद्या घरी लग्न कसं असते तसं ती तयारी असते आणि एक दोन नाही तर गेले पन्नास महिला या ठिकाणी कार्यरत असतात आणि तेवढ्याच भरारीने त्या कार्य करत असतात. आमच्याकडे समूहगीतापासून प्रत्येक नाव नोंदणीपासून प्रत्येक वेगवेगळ्या जसं स्टॉलचं अरेंजमेंट करणं आहे, बैठक व्यवस्था आहे, पाहुण्यांची स्टेजची व्यवस्था आहे, तर दीप प्रज्वलन अशा प्रत्येक कमिटी बनवलेल्या आहे पाच ते सहा पाच सहा पाच सहा महिलांच्या आणि त्या स्वतःचा जो डिपार्टमेंट त्यांना दिलेला असतो तो एकदम असा म्हणजे जबाबदारीने पार पाडत असतात त्या.
खूप छान ताई. वृषालीताई, तुमच्या या महिला दिनाच्या प्रोग्रामचं काय नियोजन आहे आणि काय प्रोग्राम आहे त्या दिवशी ते थोडं सांगाल का?
सात आठ वर्षापासून आम्ही मोठ्या स्वरूपात हा कार्यक्रम घेत आहे. याआधी छोट्या स्वरूपात घेत होतो, परंतु आता संघटन वाढलेलं आहे आणि सर्व महिलांना एक व्यासपीठ मिळावं आणि सर्वांच्या सर्वांच्या कलेची कदर व्हावी यासाठी आम्ही स्वामी समर्थ महिला मंडळ, योगा गुरु, बचत गट इत्यादी सर्व माध्यमातून सर्व महिलांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देतो, ज्यामध्ये नृत्य, गायन आणि बचत गटांच्या महिलांना, उद्योजकांना प्रोत्साहित व्हावं म्हणून त्यांना सुद्धा स्टॉलसाठी आणि विविध विषयांवर मार्गदर्शन असं विविध स्वरूपातला आम्ही कार्यक्रम घेत असतो. त्याला आता मोठं स्वरूप आलेलं आहे. हळूहळू सगळं संघटन वाढून सर्वांच्या सहकार्याने आता मोठ्या स्वरूपात तो कार्यक्रम होऊन राहिलेला आहे.
ताई, तुमचा या प्रोग्रामला अतिथी म्हणून कोण बोलवलेले आहे?
आता विशेष मुख्य मार्गदर्शन म्हणजे जे विस्पर एक तयार करणारी संस्था आहे सामाजिक, त्या महिला ती येणार आहे. म्हणजे स्त्रियांच्या आरोग्यावर बोलणार आहे. म्हणजे ते पॅड कॉटन स्वरूपातले कसे योग्य असतात बा, त्याबद्दल ते मार्गदर्शन करणार आहे. हां, प्रमुख अतिथी म्हणून. आणि इतरही विषयावर बोलणारे आहेत आणि आपले काही राजकीय नेतृत्व असलेले आहे.
तुमचा हा प्रोग्राम किती वर्षापासून चालू आहे?
याला दहा पंधरा वर्ष झाले. छोटं स्वरूप होतं, पण आज सात आठ वर्षापासून आम्ही याला मोठं स्वरूप देतो. नाही तर हॉलमध्ये छोट्या कार्य स्वरूपात आम्ही घेतच असतो.
आणि या महिला दिनाच्या प्रोग्रामसाठी तुमच्या महिला किती उत्साहित असतात आणि किती प्रोत्साहन करत असतात तुम्हाला आणि किती सहभाग घेत असतात?
भरपूर उत्साहित असतात आणि सर्वजण अगदी भरभरून सहकार्य आणि प्रोत्साहित करत असतात. त्यामुळेच हा कार्यक्रम सुंदररित्या होऊन त्याला व्यापक स्वरूप आलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.